नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस, या तेवीस दिवसामध्ये सरकारने कोणते बारा महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या शेवटच्या दिवसामध्ये या तेवीस दिवसात सरकारने कोणते महत्त्वाचे बारा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र बजेट सीझन, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस, तेवीस दिवसात कोणत्या महत्त्वाच्या घोषणा झाल्या, सर्वसामान्यांना नेमकं काय मिळालं. बघा, महाराष्ट्र बजेट सीझन दोन हजार पंचवीस राज्य विधिमंडळाच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची आज सांगता होणार आहे. मात्र या अधिवेशनातून सर्वसामान्यांना काय मिळालं आणि काही नाही मिळालं असा प्रश्न या ठिकाणी समोर येतोय. महायुती सरकारला मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळाल्यानंतर हा पहिलाच हा पहिलाच अर्थसंकल्प होता. त्यामुळे केलेल्या घोषणा किती पूर्ण होतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतर या अधिवेशनात संविधानावर तब्बल तब्बल दोन दिवस चर्चा करण्यात आली. औरंगजेबाची कबर, दिशा सालियन प्रकरण या सगळ्या वादांमध्ये यंदाच्या अधिवेशनातून सर्वसामान्यांना काय मिळालं हा प्रश्न अनुत्तरित राहिला होता. या अधिवेशनात लाडक्या बहिणींच्या अनुदानाची रक्कम ही पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्यात येईल अशी अपेक्षा होती. मात्र ही अपेक्षा या ठिकाणी फोल ठरली. बघा, अर्थसंकल्पीय अधिवेशनात कोणत्या घोषणा झाल्या नाहीत. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या या लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपयाचे करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मात्र या अर्थसंकल्पात या संदर्भात घोषणा होऊ शकली नाही. दुसरं आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा निवडणूक काळात दिलेली होती, मात्र या अर्थसंकल्पात ही घोषणा होऊ शकली नाही. तिसरा आहे प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना म्हणजे लाडका भाऊ ही अकरा महिन्याच्या पुढे भत्ता मिळणार नसल्याचा निर्णय घेण्यात आला. चौथा आहे निवडणुकीच्या आधी केलेल्या मोठ्या घोषणांसाठी वेगळ्या निधीची तरतूद ही अर्थसंकल्पात पाहायला मिळाली नाही. बघा, अधिवेशनात कोणत्या मोठ्या घोषणा झाल्या. एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा हा गडचिरोली जिल्हा आता स्टील हब म्हणून उदयास येत असल्याची घोषणा झालेली आहे. दुसरं आहे मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, टप्पा एकची कामे हे पूर्णत्वास आली असून टप्पा दोन अंतर्गत नऊ हजार सातशे दहा किलोमीटर लांबीच्या रस्त्याची दर्जोन्नतीची कामे हे मार्च दोन हजार सव्वीस अखेर पूर्ण करण्याचं नियोजन झालेलं आहे.
तिसरं आहे सर्वांसाठी घरे. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण हे लवकरच जाहीर करण्यात येणार. राज्य शासनाकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. या सर्व घरकुलाच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार. चौथं आहे कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण हे आखण्यात येत आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणे यासाठी शासकीय किंवा निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार. पाचवा आहे जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट शून्य अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती. अभियानातील सर्व कामे हे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार. सहावं आहे नदीजोड प्रकल्पाअंतर्गत वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वतः मान्यता या ठिकाणी देण्यात आली. या प्रकल्पाचा लाभ हे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला व बुलढाणा या सहा जिल्ह्यांना होणार आहे. प्रकल्पाची सविस्तर सर्वेक्षण व अन्वेषणाची कामे सुरू. सातवा आहे महाराष्ट्रातील आगामी विमानतळाच्या धोरणाबाबत शिर्डी विमानतळाचा शिर्डी विमानतळाच्या एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये किमतीच्या विकास कामांना मान्यता देण्यात आली असून ती कामे सुरू आहेत. रत्नागिरी विमानतळाची एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये रकमेची कामे हे प्रगतीपथावर आहेत. आठवा आहे यासह अमरावतीतील बेलोरा विमानतळाचे काम पूर्ण झाले असून तेथून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून प्रवासी सेवा सुरू करण्याचे नियोजन आहे. नववा आहे अनुसूचित जाती उपाययोजनेच्या तरतुदीतून तरतुदीत बेचाळीस टक्के भरीव वाढ केल्याची घोषणा आहे. दहावा आहे वीज दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी. महावितरण कंपनीने येत्या पाच वर्षांसाठी विजेचे दर निश्चित करण्याचा प्रस्ताव हे महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केला आहे. अकरावा आहे नवीन पिढीला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी तसेच नव उपक्रमामध्ये राज्य अग्रेसर व्हावे यासाठी नवी मुंबई येथे दोनशे पन्नास एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार. बारा आहे वाढवण येथे तिसरे विमानतळ जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र सागरी मंडळ हे संयुक्तरित्या पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करीत आहेत. या प्रकल्पाचा एकूण खर्च हे शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये असून त्यात राज्य सरकारचा सहभाग सव्वीस टक्के आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या महाराष्ट्र बजेट सीझन दोन हजार पंचवीस या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा हा जो शेवटचा दिवस होता, या तेवीस दिवसामध्ये कोणत्या महत्त्वाच्या घोषणा झालेल्या आहे, सर्वसामान्यांना नेमकं याच्यातून काय मिळालेलं आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.